अनेक अशैक्षणिक जे कामं शिक्षकांवर लादलेली आहेत आणि अनेक जाचक GR आहेत आणि त्याचप्रमाणे जुनी पेन्शन योजना आहे. आणि आम्ही शिकवत असताना आमचं एक प्राथमिक कर्तव्य आहे, भारत देशाचा जो आजचा आधारस्तंभ आहे युवक, तर या युवकांचा पाया पक्का करण्याचं काम आपले शिक्षक करत असतात. आणि या शिक्षकांना फक्त तुम्ही शिकू द्या आणि सगळ्यांना एका तराजूमध्ये तोला, त्यांच्यावर अन्याय अत्याचार करू नका, एवढंच माझं म्हणजे म्हणणं आहे. म्हणजे जे GR आहे जाचक पद्धतीचे, तर ते GR काढू नका. शिक्षकांच्या, शिक्षक संघटनेच्या ज्या काही मागण्या आहेत तर त्या विविध मागण्या तुम्ही मान्य करून घ्या, त्याच्यामध्ये तडजोडसुद्धा होऊ शकते. परंतु अनेक जे शिक्षक सगळे म्हणजे शाळेमध्ये शिकवत असतात, तर अचानक म्हणजे शाळेला भेटी अधिकाऱ्यांनी द्यावं, माझं म्हणणं नाही असं नाही, परंतु शिक्षकांचं जे मेन काम आहे की त्यांनी शिकवणं, तर या शिक्षकांच्या शिकवण्याव्यतिरिक्त त्यांना जे अशैक्षणिक कामं आहेत, त्याचप्रमाणे अनेक पुरस्कार.
एक तर कर्मचारी म्हणजे कोणत्याही कर्मचाऱ्याला पेन्शन तर लागू पाहिजे, कारण पेन्शनशिवाय वयोवृद्ध झाल्याच्या नंतर ज्याप्रमाणे आपण वयानुसार कामं होत नाही, त्याच्यानुसार मग त्यांची पुंजी काहीतरी ठेवलेली असायला हवी ना. नुसतं GPF नाही, काय PPF आहे आम्हाला फक्त. PPF पण ती आम्ही स्वतःचं काढलेलं आणि NCM, हां, NPSC पण हिशोब हिशोब आजच्या आमच्या जिल्हा परिषदला ज्या ज्या समजा प्राथमिक शिक्षक आहेत, प्राथमिक शिक्षकामध्ये उच्च श्रेणी शिक्षक पण प्रभारी आहेत आणि पुन्हा केंद्रप्रमुखाचे पद जे आहेत ते सुद्धा प्रभारी आहेत. आमचं म्हणणं आहे की जे रीतसर असेल ते आम्हाला व्यवस्थितरित्या करून द्यावे, त्यामुळे शिक्षक शिक्षकांची कामं करू शकतात आणि त्याच्यामुळे जे दुसरे अशैक्षणिक कामे येतात ते पूर्ण होत नाही.
आमच्या प्रमुख मागण्यामध्ये आपल्या हिंगोली जिल्हा परिषदेमध्ये आतापर्यंत केंद्रप्रमुख, उच्चश्रेणी मुख्याध्यापक, विस्तार अधिकारी यांचे प्रमोशन अद्यापपर्यंत झालेले नाही, ते करण्यात यावे. कारण याचा जो ताण आहे तो विद्यार्थी गुणवत्तेवर होत आहे. कारण 68 केंद्र प्रमुखापैकी केवळ 5 कार्यरत आहेत आणि 63 केंद्र प्रमुखाचे पदं हिंगोली जिल्हा परिषदेमध्ये रिक्त आहेत आणि ते चार्ज दिलेले आहेत आणि त्यामुळे त्या वर्गाचं नुकसान होत आहे. पदवीधरकडे दिल्यामुळे किंवा इतरांकडे दिल्यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक खूप मोठ्या प्रमाणामध्ये हिंगोली जिल्ह्यातील नुकसान होत आहे. त्यामुळे हे जर प्रमोशन केले तर गुणवत्ता हिंगोली जिल्ह्याच्या वाढण्यासाठी त्याची मदत होणार आहे. प्रामाणिकपणे कार्य करणं, विद्यार्थी हितासाठी काम करणं हे आमच्या सर्वांचं काम आहे. आणि याच्या अगोदरसुद्धा माननीय जिल्हाधिकारी अभिनव गोयल साहेब यांनी जो उपक्रम राबवून शाळेमध्ये गुणवत्ता वाढवण्यासाठी प्रयत्न केला होता, नव्हे तर शिक्षक बांधवसुद्धा त्यांनी यापुढेसुद्धा शिक्षण गुणवत्ता वाढवण्यासाठी, विद्यार्थ्याची गुणवत्ता वाढवण्यासाठी सर्व हिंगोली जिल्ह्यातील शिक्षक बांधवांनी प्रयत्न करावेत, ही मी या ठिकाणी आपणाला सांगू इच्छितो.